दोन हजार मध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका होतील आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होणार असं संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी वर्तवलाय जालन्यामध्ये एका लग्न समारंभामध्ये भेट देण्यासाठी आलेले असताना खैरे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय यावेळी त्यांनी दोन हजार एकोणतीस साली भाजपचं अधपतन होऊन शिवसेना सत्तेत येणार असल्याचा दावा देखील केलाय रावसाहेब दानवेंनी सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून माझा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव केला असा आरोप देखील खैरे यांनी केलाय आमचेच नगरसेवक आणि नेत्यांना पैसे देऊन मला पराभूत केला त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जालन्यामध्ये पराभूत केलं असा टोला देखील खैरे यांनी रावसाहेब दानवे यांना लगावलाय मैदान पुढेच आहे आम्ही पुन्हा परत येणार असा इशारा देखील खैरे यांनी भाजपला दिला आहे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आता संपली असून काँग्रेसच्या विचाराची शिवसेना आता आहे असं दानवे कालपणा रावसाहेब दानवे हे एक विचित्र माणूस आहे आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो आम्ही काँग्रेस बरोबर गेलो उद्धवसाहेब बरोबर गेलो म्हणून त्या ठिकाणी उद्धवसाहेबांना टीका करू लागले पण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट शिवसेना माननीय उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडवट शिवसेनिक महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात मी या ठिकाणी हे सांगतो तुम्हाला की रावसाहेब दानवे जर इतकं प्रामाणिक असेल एकोणीसशे म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव कसा केल केला त्याने म्हणजे दवाखान्यात बसून शिग्मा हॉस्पिटल बसून त्यांनी माझा पराभव केला जर बारा बारा नगरसेवक भाजपचे त्यांना विषय दिले सगळं केलंय आमच्याही काही लोकांना पैसे दिले आमच्याही एका नेत्याला पैसे दिले आणि माझा पराभव केला मग हे तुमची त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आहे का तिथे तुम्ही प्रामाणिकपणा दाखवला तुम नका मी अजूनपर्यंत त्याचा तोभार नाही पाहिलं मी पा बोलत पण ते त्या माणसाने पण त्यांनी एक चांगला आपला एक युतीचा जबरदस्त खासदार पाडला म्हणून त्यांनी आता परमेश्वराने मग त्यांना इथं जाणना दाखवून दिलं यावेळेस मधला निघतो मधला काही थांबत नाही आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की रावसाहेब दानवे हे त्या ते ठिकाणी फक्त आता फक्त मुलीला एकंद शिंदे आणलं त्या मुलीला मी जिल्हा परिषदेमध्ये पाडलेला होता आणि त्यांनी बंद केलं होतं शिवसेनेच्या विरोधात आता ठीक आहे ते आले असेल एकनाथ शिंदेच्यामुळे आता काहीतरी झालं असेल वाटप केलं असेल खूप म्हणून इकडे मुलगा पण मुलगा पण तसंच म्हणजे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीमध्ये त्या ठिकाणी एका घरात एकच तिकीट आहे यांनी दोन दोन तिकीटे घेतल्या म्हणजे जरी समजा शिंदेकडनं जरी घेतलं असेल तर मग त्यांची युतीच आहे ना सांगायचा मुद्दा असा की हे सगळं त्या ठिकाणी आणि किती करप्शन अजूनपर्यंत त्यांच्या मतदारसंघातला रस्ता झालेला नाही आहे कोणता आज टुरिझम पूर्णपणे पूर्ण संप संपलं आहे कुठलं अजेंड्याचं सिल्लोड रस्ता जो आहे अजिंठ्यापर्यंतचा अजूनही खराब झालेला आहे खराब ज्यांनी काम घेतलं तो भाजपचा आहे सध्या आणि त्यांनी काम घेतल्यानंतर तो मला म्हणे की असं बोलू या याकेल देवेंद्रजी को बोलो गडकरी साहेब को बोलतो तो सबको बोला म्हणे तिथे काम अडवण्याचं काम काम होऊ न देण्याचं काम यांनी केलं अशा पैठणला सुद्धा पैठणचा रस्ता तो सुद्धा त्यांनी असाच वाढवला त्याच्या भावाने काम घेतलं आणि असं सगळं भाऊ आपले घरचेच लोक काम करणार सगळे हे करणार आता जास्त जास्त चालणार नाही थांब मैदान अभी आगे है हम फिर वापस आने आनवाले पुढच्या इलेक्शन पर्यंत शिवसेना संपेल असं ते म्हणाले आता शिवसेना त्या ठिकाणी येईल तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका अतिरेंच मुख्यमंत्री म्हणतील हे माझं वाक्य आहे मग हे कुठे जाणार नाही कारण सरकार येतच जात येत जात आणि म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये काय झालं अमेरिकेमध्ये ट्रम्पच्या अगेन्स्टमध्ये जनता रस्त्यावर आली सगळ्या राज्यात रस्त्यावर आली हे कधी पण होऊ शकतं तो ट्रम्प ज्या पद्धतीने वागायला लागलेला आहे तसे इथं पण काही लोक वागतात आणि ते वागणारे लोक आहे त्यांचं अधपतन होणारच लवकर जितकं गर्व असं भीमाचा गर्व त्या ठिकाणी की नाही हनुमंतानी तर हे कोण आहे मग आणि म्हणून यांचा कधी पण त्या ठिकाणी तुम्ही सांगतो फक्त आता कोणताही भाव नाही आहे आमचे जे बाकीचे लोकल मंत्री जे आहे ना भाजपचे बाकी ते भावात देत नाही आला बळदडी येऊन घुसत म्हणजे आम्ही नाही बोलत नाही जाणार मला ते भाजपचे सगळे मंत्री आम्ही नाही बोलत चालवा असं स्पष्ट सांगतात हे फक्त बळजबडी जाऊन घुसत होतो आणि आता तितकं त्याचं काही राहिलेलं नाही आहे आज आमचे नाना हरिभाऊ बागडे हे यांचंच चालेल बाकी यांचं काही चालणार नाही